नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप लेट झालेला आहे, त्याबद्दल मनापासून सॉरी म्हणते, कारण 2:30 वाजता आपला व्हिडिओ जो आहे तो अपलोड होत असतो, पण आज वेळ गेलेला आहे त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहेत, कारण की मी काल बोललेले होते की तुम्हाला प्रिन्स टक्सचा काल आपण डायग्राम शिकलेला आहे, तर आज आपल्याला फोर टक्सचा डायग्राम शिकायचा आहे. कशा पद्धतीने टक्स घेतात किंवा मापे जे आहेत ती क्रॉसपट्टी कशा पद्धतीने काढतात हे सर्व तुम्हाला माहिती डायग्राममध्ये शिकवणार आहे. अगोदर आपल्याला नेहमीसारखं काय करायचं आहे, हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात हा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपल्याला 1 2 3 आणि 4 हे 4 कोपरे झालेले आहेत आपले. इथून इकडे आपण काय करतात, छातीचा हे काय टाकतात आपण, छातीचा चौथा भाग हा काय टाकलेला आहे आपण, छातीचा चौथा भाग. इथून आपल्याला टाकायचा आहे शोल्डर. आता पूर्ण शोल्डर तुम्ही तुमच्या साईजनुसार घ्यायचा आहे. तुम्हाला जे साईज घेतलेले आहे तुम्ही त्याच्यावरून 5 असेल, 5.25 असेल, 32 साईजला आपण 5चा टाकत असतात. पूर्ण शोल्डर 5, 32 साईज आपण पूर्ण 32 साईजचे मापे सांगितलेले आहेत. तर आपण इथं गळा रुंदी टाकणार आहेत 2, इथं गळा रुंदी किती टाकणार आहेत आपण 2, आणि हे शोल्डर किती आहेत 3. त्यानंतर आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. आता पाठीमागलच्या कटोरी ब्लाऊजला आपण शिकला होता, पाठीमागलची उंची तयार 13 असेल तर आपण 1 इंच वाढवून घेतलेलं होतं आणि पुढच्या भागासाठी आपण 1.5 इंच वाढवून घेतलेलं होतं. म्हणजे आपण 13 मध्ये 1 इंच मिळवल्याच्या नंतर 14 झालं आणि पुढच्या पार्टसाठी आपण 14.5चं मार्किंग घेतलेलं होतं. मग 13 प्लस 1.5 इंच बरोबर किती होणार आहे तर 14.5 पूर्ण उंची. हे झालेलं आहे, आपण पूर्ण उंची झालेली आहे. तसंच आता आपल्याला काय करायचं आहे, गळा रुंदी जी आहे तिथून आपल्याला सरळ कटोरी ब्लाऊजला आपण किती घेतात 5.5 आणि प्रिन्स टकला किती घेतलेला आहे 6, तसंच आपल्याला यालाही 6 घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने 6 वर डीपमध्ये तुम्ही गळा घेऊ शकता. आता हे पूर्ण शोल्डर किती टाकलेलं आहे आपण 5. आता मोंडाही आपल्याला 5च टाकायचा आहे, कारण फोर टक्स 32 साईजपर्यंत, 32 34 साईजपर्यंत शोल्डर आणि मोंडा उंची सेम येतं. त्याच्यानंतर 36 पासून तुमचं चेंज होत चालतं, शोल्डर वेगळं येतं आणि इथं मोंडा जो आहे तो साईजनुसार येत असतो. तर आपल्याला इथं याचा मध्य काढायचा आहे, 5चा मध्य 2.5. त्यानंतर आपण पाठीमागलच्या पार्टसाठी प्रत्येक मापासाठी किती घेतलेला आहे, मोंडा खोली किती घेतलेली आहे, 1.25. आता आपल्याला इथं पुढच्या पार्टसाठी किती घ्यायचे आहे, 0.75. आता इथून आपण काय केलेलं आहे, इथं एक्स्ट्रा आपलं मार्जिन आहे, या पद्धतीने एक्स्ट्रा मार्जिन आहे. आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, अशा रीतीने असा गोल आकार द्यायचा आहे पुढच्या भागासाठी. हे झालेलं आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे. क्रॉस पट्टी कितीची आहे, 3.5. या साईडने 3.5, या साईडने 3. ओके, आता ही 3 झाली. आता इथूनही तुम्ही 3 वर मार्किंग करायचं आहे आणि हा सरळ भाग मार पट्टी जे आहे ते आखून घ्यायची, जसं की आपण क्रॉस पट्टीमध्ये आपण सांगितलं होतं. त्यानंतर काल आपण प्रिन्स कटला जसा टक्स घेतलेला होता, आडवा टक्स, तो आपल्याला घ्यायचा आहे 3.5चा आणि इथून घ्यायचा आहे आपल्याला वरती 1.5 आणि इथून खाली घ्यायचा आहे अर्धा. तर टोटल 1.5 आणि अर्धा किती झालं, 2 इंच. मग आपण हा पूर्ण टक्स कितीचा घेणार आहे, 2 इंच. आणि या साईडने अर्धा इंच आणि या साईडने अर्धा इंच. ओके, आता हे जे अर्धा घेतलेला आहे आपण, हा 3.5चा जो पॉइंट आहे तो आपल्याला या अर्ध्याला मिळवायचा आहे आणि या साईडला इकडे मिळवायचा आहे. म्हणजे हा क्रॉस पट्टीचा आकार जो आहे तो आपला अशा रीतीने गोल आकार येणार आहे आणि ही जी क्रॉस पट्टी आहे ती आहे अशी सरळ राहणार आहे खालच्या साईडला. तसंच आपल्याला इथून घ्यायचा आहे टक्स 1.5 इंच, इथून घ्यायचा आहे पाठीचा कंपल्सरी 2 इंच आणि हा जो भाग आहे याच्या आपल्याला मध्यापासून इकडे घ्यायचा आहे 3.5चा, हा घ्यायचा आहे 3चा आणि हा आपण घेतलेला आहे 2चा. हा तुमचा टक्स चेंज होणार आहे. प्रत्येक मापासाठी तुम्ही हा 3.5, हा 3, इथं किती लिहायचं आहे 3.5 आणि इथे किती लिहायचं आहे 3 इंच आणि इथं घेतलेला आहे आपण 2 इंच. प्रत्येक मापासाठी आपल्याला ही 3 टक्स जे आहेत ती सेम घ्यायचे आहेत, 3, 3.5, 2. आणि हा जो टक्स आहे तुमचा छातीचा जसा भाग वाढेल तसा हा टक्स तुमचा वाढत जाणार आहे. तर इथे 5.5चा घ्यायचा आहे, 32 साईजला तुम्ही 34 असेल 6 येणार, 36 असेल 6.5 येणार. जितकी तुमची हाईट वाढणार ते छातीचा भाग तितका हा टक्स तुमचा लांब होत चालणार. पण या इथले जे भाग आहे तुमचे सेम आले पाहिजे, 2 2 2 2 या पद्धतीने ह्या चौकोनी तुमचा तयार झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही ते काय लिहायचं आहे आपल्याला, प्रत्येक मापासाठी किती आहे? प्रत्येक मापासाठी 0.75. प्रत्येक मापासाठी आपल्याला कंपल्सरी 0.75चा पुढचा भाग घ्यायचा आहे. तर अशा रीतीने तुम्ही ही पूर्ण टक्स जी आहेत ती घ्यायची आहेत आणि अगदी सोपं आहे. तुम्हाला प्रत्येकीला व्यवस्थित जर पाहिला हा व्हिडिओ तर प्रत्येकीला हा टक पुढचा जो भाग आहे 4 टक्सचा तर एकदम ॲक्युरेटमध्ये तुम्हाला घरच्या घरी शिकायला मिळणार आहे. त्यासाठी या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखीन ब्लाऊजबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही विचारू शकतात. उद्याच्याला आपल्याला ब्लाऊजवरून पेपर कशा पद्धतीने कट करायचा आहे ते शिकवणार आहे, त्यासाठी तुम्ही उद्याचाही व्हिडिओ नक्की पहा. उद्याच्याला 2:30 वाजेपर्यंत व्हिडिओ येऊन जाईल. आजचा व्हिडिओ जो आहे तो लेट झालेला आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.